अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याची बहात्तरावी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली कारखाना कार्यस्थळावर खेळीमेळीत संपन्न झाली यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी त्यांचा कार्यकाळात झालेल्या विविध विकास कामांची माहिती देत विरोधकांवर निशाणा साधला असून येणाऱ्या निवडणुकांसाठी सज्ज राहण्याच्या सूचना आमदार काळे यांनी राष्ट्रवादीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांना दिल्या आहेत पहा काय म्हणाले आमदार आशुतोष काळे सविस्तर कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनीसणे कोपरगाव दोन हजार एकोणीसच्या विधानसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचे परिश्रम चढले आणि म्हणून दोन हजार एकोणीस ला आपला विजय झाला वाड्या रस्त्याच्या रस्त्यापासून राज्यमार्ग मार्ग किंवा राष्ट्रीय मार्ग आपल्या छोट्या मोठ्या पाणीपुरवठा योजनांपासून आपलं मंजूर मंत्राल असेल किंवा कोपरपाव शहराला पाणी देण्यासाठी पाच नंबर पाच नंबरचा असेल आपले ट्रान्सफॉर्मर असतील किंवा सबस्टेशन असतील किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल किंवा कोपरपास शहरामध्ये उभारलं जाणारे शंभर मेडचं उपजिल्हा रुग्णालय असेल उजनी पासून तर दिंडे आणि गोदावरी कांदव्याचं नूतनीकरण असेल किंवा आवर्तनाचा विषय असेल वेळच्या वेळी त्याच्यावर पाठपुरावा करून आपल्याला वेळेवर ते पाणी कसं मिळत सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मागच्या पाच वर्षामध्ये केल्यामुळं आपल्याला सर्वांगीण तास काय असतो हे बघायला त्या ठिकाणी किंवा दाखवण्यामध्ये मी यशस्वी झालो असं आपल्या मताधिक्यावर मला वाटत आहे आपण हे जे काही काम जनतेपर्यंत गेली म्हणून आपल्याला मोठं देखील मिळाले आणि त्याच्यामुळे निश्चित जबाबदारी तुमची आणि माझी सगळ्यांची वाढली तर काम काही थांबलेली नाही किंवा काम संपलेली नाही मतदारसंघ आपल्याला विकासाच्या बाबतीमध्ये पुढे अजून यायचं आहे विकासाच्या काही जे काही संकल्पना माझ्या आहेत आपल्या प्रचार सभेमध्ये आपण सर्व ऐकल्या असतील या सर्व संकल्पना पूर्ण करण्यासाठी मी माझी जबाबदारी पार पाडणार नाही कामाच्या बाबतीमध्ये आपण कमी पाडणार नाही कुठेही पाठपुराच्या बाबतीमध्ये मी कमी पाडणार नाही आता जे काही निवडणूक झाली दोन हजार चोवीस ची काही लोकांची भाषा करायला लागली काही काहीतरी कार्यक्रम करायचे आणि लोक चार्जिंग ठेवावं लागणार थोडीशी मरगळ आलेलीच त्यांच्यामध्ये काय योग्य वेळ उत्तर देऊच आता बाकीच्या निवडणुका असतील मार्केट कमिटी असेल शिक्षक मतदारसंघ असेल लोकसभेची निवडणूक असेल याच जर विश्लेषण केलं तर त्यांचं पुढे जरी समजेल वेळच्या वेळी आपण उत्तर दिवस आज काहीतरी वेळ नाही आता पुढचा काळ जो आहे सगळा निवडणुकीचा काळ आहे जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका जिल्हा बँक ग्रामपंचायत या सगळ्या निवडणुका सर्वांनी आता जोरात कामाला लागावं नुसतं कामालाही लागत शिककायच्या हिशोबाने आपल्याला कामाला लागायचे हे आपण लक्षात घ्या आपल्या सरकारमध्ये तीन पक्षाचं सरकार आहे प्रमुख आदरणी आजी असतील आपले मार्गदर्शक माझे आमदार अशोकरावजी साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या निवडणुकीला समोर जायचं ज्या पद्धतीने मागच्या निवडणुका झाल्या मी सर्वांनी सगळं नियोजन केलं आणि आपण जिंकू लागल ज्येष्ठांच मार्गदर्शन आपलं काही तरुण हे त्याच्यामध्ये होते एक चांगलं कॉम्पिटिशन मागच्या काळामध्ये झाल्यामुळं मागच्या सगळ्या निवडणूक आपल्याला समजा यश मिळालं त्या पद्धतीने आपण सर्वांनी कामाला लागा असं आवाहन या निमित्ताने करतो